जागतिक बँकेच्या एका ताज्या अहवालानुसार भारतानं दोन हजार अकरापासून ते दोन हजार बावीस तेवीस या कालावधीत सतरा पॉईंट एक कोटी लोकांना अत्याधिक गरिबीच्या खाईतून बाहेर काढलंय. यात दररोज दोन पॉईंट पंधरा डॉलर खर्च करू शकणाऱ्या गरिबांचा समावेश होतो आणि ते आता गरिबीच्या खाईतून बाहेर आलेत. देशाचा अत्याधिक गरिबीचा दर हा सोळा पॉईंट दोन टक्के इतका होता, तो आता घटून केवळ दोन पॉईंट तीन टक्के उरलाय. ही आर्थिक आघाडीवर निश्चितच आनंदाची आणि प्रत्येक भारतीयानं हुरळून जावं अशी बातमी आहे हे निश्चित. नमस्कार, मी अविनाश आदक. आपण पाहत आहात Mahaenews to the point. जागतिक बँकेने भारताच्या गरिबीचे उन्मूलन आणि रोजगार क्षेत्रात केलेल्या कामाचं कौतुक केलंय. भारतासाठी हे वैश्विक यश आहे असं जागतिक बँकेनं म्हटलंय. भारतात रोजगार आघाडीवर प्रशंसनीय चित्र असून कार्यशील वयातील रोजगारक्षम लोकांची संख्या अत्यंत तेजीनं वाढतीये आणि हा एक सकारात्मक संकेत आहे असंही जागतिक बँकेनं म्हटलंय. भारत हा विकसनशील देश आहे आणि तो दोन हजार सत्तेचाळीस सालात जात असताना विकसित देश म्हणून नावारूपाला आलेला असेल ही तुम्हा आम्हा सर्वांचीच अपेक्षा आहे. त्या दृष्टीनं पावलं पडतायत देखील आणि त्या संदर्भात जागतिक बँकेचा अहवाल भारतासाठी एकदम आशादायक आहे. काँग्रेसच्या काळात मात्र गरिबी हटावचे नुसते नारे दिले जात होते. इंदिरा गांधी आपल्या भाषणात मोठमोठ्या घोषणा करत असत आणि लोक त्यांच्या मागे त्या घोषणा देत असत, पण प्रत्यक्षात गरिबी हटली तर नाहीच, उलट काँग्रेसवाले गल्लीतले नेते अधिकाधिक श्रीमंत होत गेले आणि लोक मात्र गरीबच राहिले. आज जे आपण देशाचं दुर्दैव पाहतोय, जे गरिबांचं हाल झालेलं पाहतोय, त्याला काँग्रेसच जबाबदार आहे असंच म्हणावं लागेल आणि ही वस्तुस्थिती लोकांना ठणकावून सांगण्याची वेळ आली आहे. दुसरीकडं मोदी यांनी गरिबी कमी करून दाखवली आहे आणि भारत आज विकसित देशाच्या दिशेनं निघालाय, याकडेही दुर्लक्ष करता कामा नये. कोविडच्या काळात मोदी यांच्या सरकारनं गरिबांसाठी जी योजना आणली त्यामुळं गरिबांना पोटभर अन्न मिळालं आणि भारताचं अन्य देशांसारखं हाल झाले नाही. पण तो मोदींचा प्रचार म्हणून आपण त्याकडे दुर्लक्ष करत होतो. पण आता जागतिक बँकेसारख्या संस्थेनं हे मान्य केलंय आणि हो, त्यात कुणीही मोदी भक्त नाहीत याचीही नोंद घ्यावी. जागतिक बँकेनं गरिबीचा दर घटलाय असा अहवाल दिल्यानं ही निश्चितच भारतासाठी समाधानकारक आणि प्रशंसेस पात्र अशी घटना आहे. यातही एक चांगली बाब अशी की ग्रामीण गरिबीचा दर आता घटून केवळ दोन पॉईंट आठ टक्के इतका राहिलाय, तर शहरी गरिबीचा दर हा एक पॉईंट सात टक्के राहिलाय. तब्बल सदतीस कोटी ऐंशी लाख लोक गरिबीच्या जोखडातून बाहेर निघालेत. सर्वात जास्त गरिबी घटलेले राज्यात महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि मध्य प्रदेशचा समावेश आहे. आता विरोधक यात देखील बोंब मारतील की या राज्यांमध्ये भाजपाची सत्ता असलेलीच राज्य जास्त कशी काय, पण त्यात पश्चिम बंगाल आणि बिहार आहे हेही त्यांनी लक्षात घ्यायला हवं.
काय होतंय, विरोधी पक्षातली लोक कधी कधी विसरतात, पण जनता मात्र विसरत नाही. रोजगार वृद्धीची कार्यशील लोकसंख्या ही वाढली आहे आणि शहरी बेरोजगारी घटून सहा पॉईंट सहा टक्क्यांवर आली आहे. महिलांचा रोजगार आणि स्वयंरोजगारात वाढ झालेली पाहायला मिळते. उत्तर प्रदेश आणि बिहार या राज्यांमध्ये बेरोजगारी कमी होण्याचे अनेक अर्थ आहेत. त्यामुळं इथं रोजगार वाढतील आणि गुन्हेगारी कमी होईल, तसेच फसवणुकीचे प्रकारही कमी होतील. बेरोजगारी कमी होण्याचा अर्थ त्याचा सामाजिक दुष्परिणाम कमी होण्यावरही असतो, याकडं दुर्लक्ष करून चालणार नाही. ग्रामीण गरिबी घटण्याचे अनेक सकारात्मक परिणाम पाहायला मिळत आहेत आणि त्यापैकी एक म्हणजे आर्थिक विकासाच्या दरात वाढ होणं. त्यामुळे जीवनशैलीत सुधारणा आणि रोजगाराच्या संधी व्यापक प्रमाणात उपलब्ध झाल्यात. नुसती गरिबी हटवण्यात यश आलेलं नाही, तर रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या बाबतीतही भारतानं बाजी मारली आहे. हे निश्चितच प्रगतीचं पाऊल आहे. हे यश केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या योजना आणि सामाजिक विकास कार्यक्रमाचं आहे, असं निर्मला सीतारमन म्हणाल्या. त्यात नक्कीच तथ्य आहे. एकूणच यात भारतीय जनतेला धन्यवाद द्यायला हवेत, कारण भारतीय जनतेने सरकारवर विश्वास दाखवून सरकारला साथ दिली आणि या दिशेनं एक उदाहरण बनवण्यात सरकारच्या बरोबरीनं आपला वाटा उचलला असं म्हणावं लागेल. काँग्रेसच्या काळात गरिबी हटावचा नारा दिला जायचा, पण गरिबी हटवण्यात काँग्रेस सरकारला कधीच यश लाभलं नाही. त्याची कारणं सर्वांना माहितीच आहेत. पण भाजपाच्या काळात मोदी सरकारनं गरिबी हटवून दाखवली आहे. त्यामुळंच मोदी यांची प्रशंसा करावी लागते. एस बी आय अहवाल आणि जागतिक बँक अहवाल हे सांगतायत यात मोदी यांचा चमचा किंवा वस्तुपाठ करणारं असं कुणीही नाही. त्यामुळं या अहवालाची दखल घ्यावी लागते. गरिबीचा दर कसा ठरवला जातो याची एक पद्धत आहे, त्यानुसारच भारतातील गरिबी कमी झाली आहे आणि त्यात काहीही सरकारची आकड्यांची चलाकी नाही हे नमूद करणं आवश्यक आहे. दोन हजार चौदामध्ये मोदी सत्तेवर आल्यापासून देशाची गरिबी सातत्यानं कमी होत आली आहे, हेही कौतुकास्पद आहे. अमर्त्य सेन म्हणायचे की जोपर्यंत शेवटच्या पायरीवरील माणसाला सरकारच्या योजनांचा स्पर्श होत नाही तोपर्यंत सरकारी योजना कुचकामी ठरतात. गरिबी ही केवळ अभावग्रस्त जीवनच नव्हे तर माणसाला त्याच्या आयुष्यात मिळणाऱ्या व्यापक संधींचा चेहरा असतो. अमर्त्य सेन हे भाजपाच्या विचारधारेचे कठोर टीकाकार राहिलेत, पण सेन यांना अभिप्रेत असलेलं सारं काही गरिबांच्या जीवनात मोदी यांनीच आणलं हे इथं उल्लेखनीय आहे. मोदी सरकारच्या या एकूण कामगिरीबाबत आपल्या प्रतिक्रिया काय आहेत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.